नमस्कार, आपण पाहत आहात वेध महाराष्ट्राचा यूट्यूब न्यूज चॅनल. नमस्कार सुजान माळशिरसकर हो. माळशिरस नगरपंचायत असून अडचण नसून खोळंबा भाग 1 या व्हिडिओला आपल्या माळशिरसकरांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही आपले आभार व्यक्त करतो. माळशिरस शहरातील समस्या काही संपायचं नाव घेत नाहीत. माळशिरस पोलीस स्टेशनच्या समोर जनसेवा बारच्या बाजूने शिवाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बरोबर मधोमध एक पिण्याच्या पाईपलाईनला भगदाड पडलेलं आहे. तिथून पाणी वाहत जात आहे. ते पेट्रोल पंप, देशमान्यांचे शॉप, ST स्टँडच्या दोन्ही प्रवेशद्वारातून तसेच सरळ श्री सावतामाळी मंदिराच्या समोरपर्यंत हे पाणी वाहत आहे. जणू काय ओढ्यालाच पाणी आले की काय अशा पद्धतीनं रस्त्यालगत पाणी वाहत आहे. हा गावातील मेन रोड असताना व या रोडच्या बाजूला सातत्याने वर्दळ असताना सुद्धा व नगरपंचायतमधील कर्मचारी, अधिकारी, ग्रामस्थ, नगरसेवक सातत्याने या परिसरात असताना सुद्धा त्यांच्या निदर्शनास येत नाही, हा खूप मोठा चमत्कारच म्हणावा लागेल. नागरिक कोणतीही समस्या असली तरी बोलायला भीतात, का भीतात माहीत नाही. मात्र जिथे अडचण तिथे वेध महाराष्ट्राची टीम नक्कीच पोहोचणार व त्या समस्येवर प्रहार करणार. भले ते काम तुम्ही करा अगर नका करू, मात्र तुमचं अपयश आहे ते आम्ही उघडच पाडणार. हा आमचा नारा घेऊन माळशिरसमधील जागरूक नागरिकांना आम्ही आवाहन करतो की जिथे जिथे अडचण असेल त्या अडचणी आम्हाला आमच्या फोन नंबरवरती कळवा. आम्ही आपल्या फोनची नक्कीच दखल घेऊन सदर समस्या नगरपंचायतच्या प्रशासनाच्या समोर मांडणार. जे प्रशासन उदासीन आहे, आंधळे आहे, बहिरे आहे, या प्रशासनापुढे हे प्रश्न मांडणार, त्यांच्याकडून ते करून घेणार. नगरपंचायतचे नवीन मुख्याधिकारी डॉक्टर हुलगे साहेब हे निश्चितच माळशिरस शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सक्षम आहेत. त्यांना प्रशासनातील अनुभव आहे, त्यामुळं माळशिरसचा चेहरा मोहरा ते बदलतील अशी अपेक्षा धरूया. आणि माळशिरसमधील ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर संपवण्यासाठी प्रशासनाला त्या काबिल बनवा. कारण शासनाचा आदेश असताना 9:45 वाजता कार्यालय उघडण्याऐवजी हे 10, 10:30, 11, 12 वाजेपर्यंत येतात. उशिरा यायचं आणि लवकर जायचं अशी यांची कार्यपद्धती आहे. नागरिकांच्या प्रश्नांवर ते गांभीर्यपूर्वक होऊन काम करताना दिसत नाहीत.
जर त्यांनी नागरिकांच्या प्रश्नांवर गांभीर्य होऊन कामे केली असती तर आज जी परिस्थिती आपण पाहत आहात ती परिस्थिती नक्कीच नसते. गेल्या 8 दिवसापासून सदरचा प्रकार घडत असताना सुद्धा पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी येऊन सदरचं गैरसोय दूर करण्याचा प्रयत्न करीत नाहीत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. माळशिरस शहरात असे प्रत्येक वार्डात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. प्रश्न शोधायची गरजच नाही, प्रश्न तुमच्याकडे येतात, मात्र तुम्ही त्यांच्यावर काम करत नाही. म्हणून आम्हाला वेध महाराष्ट्राच्या टीमला या प्रश्नांची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन काम करावं लागत आहे. माळशिरसमधील सुजाण नागरिकांना माझं आव्हान आहे, आपल्या वार्डातील कोणतीही समस्या असू द्या, अगोदर नगरपंचायतीला लेखी पत्र द्या. निश्चितच नगरपंचायत त्या पत्रावर काम करेल आणि जर केलं नाही तर वेध महाराष्ट्र टीमला आपण नक्की कळवा, आम्ही ते काम करून घेऊ. कारण आम्हाला निवडणुकीपुरतं काम करणाऱ्यांची गरज नाही, तर सातत्याने माळशिरसकरांना एक चांगलं, स्वच्छ, सुंदर असं माळशिरस बनवायची इच्छा आहे, ती पूर्ण करण्यासाठी वेध महाराष्ट्र टीम काम करत आहे. माळशिरस शहरात अनेक वर्ष ST स्टँडमधील रस्ता खराब होता. तो रस्ता दुरुस्त व्हावा अनेकांची इच्छा होती, मात्र तो रस्ता दुरुस्त होत नव्हता. माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांनी सातत्याने पाठपुरावा करून तो रस्ता परिपूर्ण आणि सुंदर बनवला. मात्र गेल्या आठवड्यापासून रस्त्याच्या बाजूने वाहणारं पाणी आता ST स्टँडमध्ये शिरत आहे आणि ST स्टँडच्या प्रवेशद्वारावरील दोन्ही रस्ते खराब झालेले आहेत. म्हणजे अथक परिश्रमातून डॉक्टर आप्पासाहेब एकनाथ देशमुख यांनी जो रस्ता चांगला करून घेतला तो रस्ता नगरपंचायतच्याच चुकांमुळे खराब होत आहे. हे निश्चितच सुजाण माळशिरसकरांना रुचणार नाही. त्यामुळे माझे नगरपंचायतीला आव्हान आहे, मुख्याधिकारी साहेब, आपण माळशिरस शहरात एकदा फेरफटका मारावा आणि अनेक समस्या आपल्या नजरेत पडतील, त्या समस्या तात्काळ दुरुस्त करण्याचा आपण सपाटा सुरू करावा. अन्यथा भविष्यात सुद्धा आमची मालिका सुरूच राहणार आहे. आणि एक चांगला कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी असताना सुद्धा समस्या संपत नसतील तर ही निश्चितच एक लज्जास्पद बाब आहे. त्यामुळे माळशिरसकरांच्या समस्या संपवण्याकरता आपण अग्रस्थानी राहून काम करून घ्यावं. प्रशासनाची मरगळ नक्कीच घालवावी. गावातील राजकारण करण्याऐवजी ऑफिसमधील कामे करण्याचा सल्लाही त्यांना द्यावा व त्यांच्याकडून कामे करून घ्यावी. माळशिरसमधील जनतेचा गमावलेला विश्वास पुन्हा कसा संपादन करता येईल याकरता नगरपंचायतीच्या वतीनं कामं होणं गरजेचं आहे. व या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की सुजलाम सुफलाम माळशिरस बनवावं. धन्यवाद.